श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री व्यंकटेश भगवान की जय. श्रीनिवासा गोविंदा, श्री व्यंकटेशा गोविंदा, भक्तवत्सल गोविंदा, नीलमेघश्यामा गोविंदा, दुष्ट संहारा गोविंदा, दुरित निवारण गोविंदा, शिष्ट परिपालक गोविंदा, कष्ट निवारक गोविंदा. श्री व्यंकटेशा किती चाळवीसी तुझी पादपद्मे कधी दाखविशी, तुझ्या भेटीची आस मोठी जगाला, कधी भेटसी व्यंकटेशा दयाळा, कधी भेटसी व्यंकटेशा दयाळा, कधी भेटसी व्यंकटेशा दयाळा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. या कुन्देन्दु तुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुण्डरीकायदाक्षो मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं वरब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्. ॐ योऽन्तः प्रविश्य मम मांसमिमां सजुष्टां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यंश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल परमपिता परमात्मा श्री गोपालकृष्ण भगवंताच्या अत्यंतिक करुणामयी कृपेने आणि ऐश्वर्य ब्रह्म अशा भगवान श्री व्यंकटेशाच्या कृपाआशीर्वादाने या परभणी शहरामध्ये आजपासून 3 दिवस आपण श्री व्यंकटेश बालाजी कथा कल्याणोत्सव कथा श्रवण करणार आहोत. आणि या व्यंकटेश आपण आजपासून 3 दिवस अगदी श्रद्धा आणि भक्तिभावाने चिंतन करणार आहोत. शास्त्र असं सांगतं की पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मही एतत् सर्वं पुनर्लभ्यम न शरीरम पुनः पुनः. म्हणजे अर्थात माणसाला पुनर्वित्तम म्हणजे पैसा, धन, संपत्ती ते जर एखाद्या व्यक्तीचं नाहीसं झालं, नष्ट झालं तर तो ते पुन्हा मिळवू शकतो. त्याचबरोबर पुनर्मित्रम, एखाद्याचा मित्र गमावला तर तो पुन्हा तो प्राप्त करू शकतो. पण आणि एखाद्याची भार्या, भार्या म्हणजे पत्नी, ती सुद्धा एखाद्या व्यक्तीनं गमावली तर ती सुद्धा तो दुसरा विवाह करून प्राप्त करू शकतो. परंतु शास्त्र असं सांगतं की हे नश्वर शरीर, हा नश्वर देह एकदा नष्ट झाला की तो मात्र पुन्हा प्राप्त होत नाही. न शरीरम पुनः पुनः. त्यामुळं हा मानवी देह आपल्याला कशासाठी प्राप्त झालेला आहे तर भगवत चिंतन करण्यासाठी, भक्ती प्रदान करण्यासाठी. आणि आपल्याला ही व्यंकटेश कथा श्रवण करून भक्ती प्रदान करून घ्यायची आहे. कारण भक्ती प्रदान केल्यानंतर आपल्याला वैकुंठ धाम प्राप्त होतो. आणि आता प्रत्येक व्यक्तीला, अगदी लहान मुलापासून ते वयस्कर वयोवृद्ध व्यक्तीपर्यंत सगळ्यांना माहिती की आपण 84 लक्ष योनी भोगून मग मानवी देह प्राप्त करतो. पण मला सांगा, आपल्याला एवढं माहीत असून सुद्धा आपण असा काही प्रयत्न करतो का की आपल्या आयुष्यात पाप घडू नये आणि फक्त आणि फक्त पुण्यकर्म व्हावं, असा आपण कधीही प्रयत्न करत नाही. कारण या गोष्टीचं आपल्याला गांभीर्यच माहीत नाही. का गांभीर्य माहीत नाही? 84 लक्ष 84 लक्ष म्हणजे नेमकं काय हो? अहो, आपल्याला कोणत्या योनीमध्ये किती वर्ष जन्म घ्यावा लागतो आणि भोग किती वेळ आपल्याला भोगावे लागतात तेच आपल्याला माहीत नाही. त्यामुळे आपल्याला या गोष्टीचं गांभीर्यच लक्षात येत नाही. तर शास्त्रानं असं सांगितलंय की 20 लाख वेळा आपल्याला वृक्ष योनीला जावं लागतं. 20 लाख वेळा. पहा, वृक्षाचं जीवन काय साधं आहे का? आपण तर वृक्षाला सजीव समजत सुद्धा नाही. त्या बिचाऱ्यांना किती त्रास सहन करावा लागतो. ऊन, वारा, पाऊस, विजा, एवढंच नाही तर दगड धोंडे सुद्धा आपल्या माणसांचे खावे लागतात आणि अनेक वेळा कुऱ्हाडीचे वार सुद्धा सोसावे लागतात. असा हा वृक्षाचा जन्म आपल्याला 20 लाख वेळा भोगावा लागतो.
त्यानंतर 9 लाख वेळा आपण जलचर म्हणजे पाण्यातले प्राणी म्हणून जन्माला येतो. 9 लाख वेळा जलचर प्राणी म्हणून आपल्याला जगावं लागतं आणि तिथं त्यांचे भोग आपल्याला भोगावे लागतात. त्यानंतर 11 लाख वेळा आपण सरपटणारे प्राणी म्हणून जन्माला येतो. 11 लाख वेळा जर सरपटणारे प्राणी म्हणून जन्माला यायचंय तर त्यांचे भोग आपण डोळ्यांनी पाहतो. मग ते सुद्धा भोग आपल्या वाट्याला येऊ नये असं आपल्याला वाटलं पाहिजे. आणि त्याचबरोबर 10 लाख वेळा पक्षाच्या योनीला आपल्याला जावं लागतं. 10 लाख वेळा आपण पक्षी होऊन जन्माला येतो आणि 30 लाख वेळा आपल्याला पिशाच्च योनीला जावं लागतं. पहा, म्हणजे अशा प्रकारे 84 लक्ष योनी भोगून हा मानवी देह आपल्याला प्राप्त होतो. मग आपण या मानवी देहामध्ये आपल्या या जीवनाचं कल्याण करून घ्यायला पाहिजे. काय केलं पाहिजे? भक्ती मार्ग अवलंबला पाहिजे. क्षणोक्षणी भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे, नामचिंतन केलं पाहिजे. पण आपण काय करतो? संसार, मी आणि माझं यामध्ये गुंतून राहतो. ज्यानं आपल्याला जन्म दिला, हा देह दिला, त्याचं मात्र स्मरण चिंतन करायचं आपल्या लक्षात राहत नाही. तर तीच भक्ती प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला व्यंकटेश कथा आजपासून श्रवण करायची. तर आता शास्त्रकार असं सांगतात की जेव्हा कथा सांगितली जाते, जेव्हा वक्ता श्रोत्यांना कथा सांगतो तेव्हा त्यांनी त्या कथेचं महत्त्व सांगायला हवं, म्हणजेच महात्म्य सांगायला हवं. आणि या कथेचं महात्म्य सांगितल्यावर, महत्त्व सांगितल्यावर काय होतं, तर आपल्या मनामध्ये ती कथा ऐकण्याचं इच्छा निर्माण होते. कारण कलियुगामध्ये प्रत्येकाला आपला कोणत्याही गोष्टीमध्ये काय फायदा होतो, काय लाभ होतो ते कळल्याशिवाय आपल्याला ती करण्याची इच्छा होत नाही. मग आता आपण 3 दिवस 2-3 तास वेळात वेळ काढून आपल्या संसाराला थोडंसं बाजूला ठेवून कथा ऐकायला येणार, मग त्यामुळे आपला फायदा काय होणार आहे? की व्यंकटेश कथा श्रवण केल्यामुळे आपल्याला काय लाभ होणार आहे? तर हे या शास्त्रामध्ये शास्त्रकारांनी लिहून ठेवलंय. अतिशय सुंदर श्लोक आहे. पुढे वर्णन केलेलं आहे. शास्त्र असं सांगतं, वक्त्राब्जे भाग्यलक्ष्मीः करतलकमले सर्वदा दानलक्ष्मीः दोदंडे वीरलक्ष्मीर्हृदय सरसिजे भूतकारुण्यलक्ष्मीः खड्गाग्रे शौर्यलक्ष्मीः निखिल गुणगणाडंबरे कीर्तिलक्ष्मीः सर्वांगे सौम्यलक्ष्मीर्मयि तु विजयतां सर्वसाम्राज्यलक्ष्मीः. अर्थात भगवान व्यंकटेशाचं मुख आपण पाहिलं तर काय लाभ होतो पहा. शास्त्र असं सांगतं, भगवान व्यंकटेशाच्या मुखावर भाग्यलक्ष्मी राहते, भाग्यलक्ष्मी. आणि म्हणून जो व्यक्ती भगवान व्यंकटेशाचं रोज दर्शन करतो त्याचा भाग्योदय होतो. मग भाग्योदय म्हणजे काय होतं बरं? शास्त्र असं सांगतं, भाग्योदयेन बहुजन समर्जितेन. म्हणजे भगवंताची कथा ऐकायला सुद्धा भाग्यच लागतं, कारण भगवंतांनी ज्यांची निवड केलेली आहे तीच लोक कथा श्रवण करायला येऊ शकतात आणि त्यांचा भाग्योदय झालाच असं समजावं. आणि जो व्यक्ती तारुण्यामध्ये भगवंताला देह समर्पित करतो तो तर भाग्यवंतच आहे. आणि ज्याला सत्संग प्राप्त झाला तो भाग्यवान. आणि अजून एक भाग्य म्हणजे वैराग्य भाग्य. तर ज्ञानोबाराय काय म्हणतात, ते हे विषय वैराग्य जे हे आत्मलाभाचे भाग्य आणि जेणे ब्रह्मानंदा योग्य होतो जीव. म्हणजे आपल्याला अंतःकरणामध्ये वैराग्य असलं पाहिजे तर तो भाग्यवान. आणि जोपर्यंत विषय आपल्या समोर येत नाही तोपर्यंत आपण वैराग्यामध्ये असतो. पण मला सांगा, आपल्या समोर विषय आला की वैराग्य नष्ट होतं. कारण आता याच्यावर एक छोटंसं उदाहरण आहे, एक छोटीशी सुंदर कथा आहे. एक राजा होता. त्या राजाला नेहमीची एक सवय होती की तो काय करायचा, रोज जेवण करताना दोन मांजरं दोन साईडला दोन बाजूला बसवायचा, इकडून एक मांजर इकडून एक मांजर. त्या मांजरीच्या डोक्यावर दोन समया ठेवायच्या, त्या समया लावायच्या आणि त्यांच्या प्रकाशामध्ये, त्या समयच्या प्रकाशामध्ये तो रोज जेवायला बसायचा. आणि मग काय व्हायचं, एके दिवशी काय झालं, प्रधानजी तिथं आले, राजा जेवायला बसलेले होते. आणि मग प्रधानजीला राजांनी काय म्हणावं, म्हणे पहा प्रधानजी, माझी सत्ता फक्त प्रजेवरच नाही तर प्राण्यांवर सुद्धा आहे. पहा, हे प्राणी सुद्धा माझी आज्ञा पाळतात. मग प्रधानजी म्हणाले, खरंच आहे म्हणे महाराज, धन्य आहात तुम्ही, तुम्ही तर प्रजेवरच काय, तुम्ही तर प्राण्यांवर सुद्धा सत्ता गाजवू शकता. असं म्हणून प्रधानजी त्यांचं काम आटोपून तिथून निघून गेले. आणि पुन्हा प्रधानजीनं काय केलं, दुसऱ्या दिवशी त्याच वेळी तिथं आले ज्यावेळी राजा जेवायला बसत असतो. दुसऱ्या दिवशी त्यांनी ते दृश्य पाहिलं. दोन मांजरं समया लावलेल्या, समईच्या प्रकाशात राजाचं जेवण सुरू होतं. मग प्रधानजी आले आणि मग राजाला बोलत बोलत राजाच्या नकळत त्यांनी हळूच एक उंदीर काढला आणि त्या मांजरासमोर सोडला. मग काय झालं? मांजराचं वैराग्य कसं राहील? उंदीर पाहिला की त्या उंदराच्या मागे ती मांजरं धावायला लागली. समया पाडून दिल्या, ताटं उलती पालती केली, सगळा पसारा करून टाकला. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे, जसं या प्राण्यांचं आहे तसंच आपलं आहे. आपल्यासमोर जोपर्यंत विषय येत नाही तोपर्यंत आपण काय म्हणतो, नाही मला काही लागत नाही बाबा, मला कशाचीच अपेक्षा नाही, मला काहीच लागत नाही. पण समोरून कुणी काही दिल्यावर आपण नाही म्हणतो का? आपलं मन होतं का? उलट मनामध्ये काय वाटतं, आने दो, जेवढं येतंय तेवढं हवंच आहे. पण ही वैराग्य लक्ष्मी आपल्याला प्राप्त करायची असेल तर व्यंकटेश कथा श्रवण करावी. त्याचबरोबर भक्तिभाग्य सीमा साधेल पुरुषार्थ, म्हणजे पुढं आहे भक्तिभाग्य, म्हणजे ज्याला भगवंताची भक्ती प्राप्त करून घ्यायची असेल, अर्थात परमार्थ साध्य करायचा असेल, भगवंताचं सानिध्य प्राप्त करायचं असेल, त्यासाठी आपल्याला भक्तिमय भक्तिभाग्य साध्य करावं लागतं. आणि हे भक्तिभाग्य लक्ष्मी भगवान व्यंकटेशाच्या मुखावर राहते. वक्त्राब्जे भाग्यलक्ष्मी ही करतल कमले सर्वदा दानलक्ष्मी. म्हणजे पहा, दानलक्ष्मी ही भगवंताजवळ आहे. आपण पाहिलं व्यंकटेश भगवंताचा एक हात असा आहे आणि या हातावर भगवंताच्या दानलक्ष्मी राहते. मग जो व्यक्ती त्यांच्या दर्शनाला जातो त्या भक्ताला भगवान कधीच रिकाम्या हाताने पाठवत नाही. काही ना काहीतरी दान भक्ताला तो देतोच. मग काय काय दान करतो बरं व्यंकटेश भगवान? पहा, परमात्मा दान काय करतो? रिद्धी सिद्धीचं दान करतो, ऐश्वर्य, प्रेम आणि भक्तीचं सुद्धा दान करतो, न्यायदान करतो. म्हणजे भगवंताजवळ न्यायकारिता सुद्धा आहे, म्हणून तो न्यायदान करतो आणि भक्ताची इच्छा पूर्ण करतो. आणि भक्ताला धन, ऐश्वर्य, संतान, संपत्ती आणि मान, प्रतिष्ठा या सर्व गोष्टी भगवान व्यंकटेश प्रदान करतो. दौर्दंडे वीरलक्ष्मी ही म्हणजे काय, तर भगवंताच्या चारी भुजांमध्ये वीरलक्ष्मी राहते. आता सध्या आपण हे कथेचं महात्म्य पाहत आहोत की भगवंताची कथा ऐकल्याने काय साध्य होतं हे या सगळ्यामध्ये सांगितलेलं आहे. दौर्दंडे वीरलक्ष्मी ही म्हणजे भगवंताच्या चारही भुजांमध्ये वीरलक्ष्मी राहते. तर काय करते ही वीरलक्ष्मी बरं? तर ती न्याय आणि विजय मिळवून देते. आणि या वीरलक्ष्मीचा मंत्र आहे ओम क्लीम वीरलक्ष्मी नमः. शास्त्र असं सांगतं की या मंत्राचं अनुष्ठान केलं तर आपली बाजू खरी असेल तर कोर्ट केस किंवा कायद्याच्या कामामध्ये यश मिळतं आणि त्याचबरोबर वीरलक्ष्मी विजय प्राप्त करून देते आणि रोग निवारण शमन करते. एवढंच काय तर सौभाग्य प्राप्त करून देते. आणि भगवान व्यंकटेशाच्या हृदयामध्ये कोणती लक्ष्मी राहते? तर भूत कारुण्य लक्ष्मी. म्हणजे भगवान व्यंकटेशाच्या हृदयामध्ये अपार करुणा आहे. अतिशय करुणामयी भगवान व्यंकटेश आहेत. आणि तो भगवान किती करुणा सिंधू, करुणामयी आहे हे सांगणारी एक कथा येते. ही शास्त्रामध्ये सांगितलेली कथा आहे. प्राचीन काली तिरुपतीमध्ये एक मनुष्य राहत होता, अंत्यज होता आणि त्याचं नाव होतं चिन्ना. आणि या चिन्ना भगवान व्यंकटेशाचा खूप मोठा भक्त होता. मग एकदा काय झालं, चिन्ना भगवाननी व्यंकटेशाचा फोटो अगदी लक्ष देऊन निरीक्षण करून पाहिला आणि त्यांनी पाहिलं की भगवान व्यंकटेशाच्या शरीरावर संपूर्ण आभूषण आहेत, अलंकार आहेत, सुंदर वस्त्र आहेत, सर्व काही आहे. भगवान व्यंकटेशाला 38 प्रकारचे अलंकार घातले जातात, सगळं काही आहे. पण चिन्हाच्या लक्षात आलं की भगवान व्यंकटेशाच्या पायामध्ये चपला नाहीत आणि ही गोष्ट कुणाच्याही लक्षात आतापर्यंत आली नव्हती. मग चिन्हाने विचार केला की भगवान व्यंकटेश जेव्हा पद्मावती मातेला भेटायला जात असतील किंवा इकडं तिकडं फिरत असतील, वनामध्ये फिरत असतील, तेव्हा त्यांच्या पायामध्ये घालायला चपला नाहीत. त्याला एकच ध्यास लागला, आता भगवंताला चपला आपण अर्पण करायच्या. झालं. सतत रात्रंदिवस एकच मनामध्ये विचार, भगवंताला चपला करायच्या, अर्पण करायच्या. पण आता प्रश्न असा पडला की चपला अर्पण करायच्या तर मग चपलाचं माप लागणार भगवंताच्या पायाचं, आणि तो होता अंत्यज. मग त्याला मंदिरात जायला अधिकार नव्हता. त्यामुळे त्यानं काय करायचं बिचाऱ्यानं, भगवंताच्या मंदिरामध्ये जाणाऱ्या प्रत्येक भक्ताला विनंती करायचा हात जोडून, अहो मला भगवंताला चपला अर्पण करायच्या, तुम्ही ना व्यंकटेशाच्या पायाचं माप मला आणून द्या. ब्राह्मणांना सांगायचा, पुजाऱ्यांना सांगायचा, भक्तांना सांगायचा, सगळ्यांना हात जोडून विनंती करायचा, पण त्याचं कोणीही ऐकत नसत. सगळेजण त्याला रागवायचे, बोलायचे अदवा तदवा आणि तिथून हकलून द्यायचे.
चिन्नानं खूप प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. शेवटी चिन्नानं विचार केला की आता व्यंकटेशालाच स्वतः येऊन मला त्यांच्या पायाचं माप द्यावं लागेल. मग त्यांनी अन्न पाण्याचा त्याग केला आणि व्यंकटेश भगवंताला प्रार्थना केली की हे भगवन, मी जर तुझा खरा भक्त असेल तर तू स्वतः येऊन मला तुझ्या पायाचं माप देशील, नाहीतर मी तुझ्या चरणावर माझा प्राण त्याग करेल. आणि असं म्हणून त्यांनी अन्न पाणी त्यागलं. एक दिवस गेला, 2 दिवस गेले, असे 6 दिवस गेले, पण भगवंत काही आले नाही. त्यांनी अन्न पाण्याचा त्याग केला होता. शेवटी 7व्या दिवशी शरीरामध्ये प्राण राहिले नाही. मग त्यांनी जमिनीवर पीठ अंथरलं कपड्यावर आणि स्वतः तिथं एका बाजूला निश्चित पडून राहिले आणि भगवंताला प्रार्थना केली, जर तुमची इच्छा झाली मी जिवंत राहावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मला तुमचे पायाचे मारून द्याल. आणि तसं म्हणत म्हणत प्रार्थना करत करत तो झोपी गेला, निश्चित पडला. आणि काय चमत्कार, दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा चिन्नाला जाग आली तेव्हा त्या पीठावर भगवंताच्या पावलांचे ठसे उमटलेले त्याला दिसले. चिन्ना अतिशय आनंदित झाला, त्याची सगळी जर्जरता निघून गेली आणि त्याने मग अगदी आनंदामध्ये भगवंतासाठी चपला तयार करायचं काम सुरू केलं. मग त्याला जसं जमेल तसं त्यानं चपला बनवल्या. आता शेवटी त्याने चमड्याच्याच चपला बनवल्या. मग चपला बनवल्यावर तो खूप आनंदित झाला. मग त्याने एक ताट घेतलं, त्या ताटामध्ये फुलं अंथरली, त्यावर चपला ठेवल्या, त्यावर पुन्हा फुलं पांघरली आणि ती ताट असं डोक्यावर घेऊन तो पर्वताकडे निघाला, मंदिराकडे निघाला. आणि तिथल्या जाणाऱ्या येणाऱ्या प्रत्येक ब्राह्मणाला सांगायला लागला की ह्या चपला मी बनवल्या आहेत भगवंतासाठी, तुम्ही तेवढ्या भगवंताला अर्पण करा आणि सांगा की ह्या चिन्हानं तुझ्यासाठी बनवलेल्या आहेत. असं खूप जणांना सांगितलं, पण प्रत्येक जण त्याला हिनवायला लागला. अरे मूर्खा, भगवान ऐश्वर्य संपन्न आहेत, त्यांच्या अंगावर शरीरावर एवढे अलंकार आहेत आणि तू त्यांना या चमड्याच्या चपला अर्पण करतोस, ते का स्वीकारतील तुझ्या या चपला? असं म्हणून प्रत्येक जण त्याला हिनवायला लागला आणि तिथून त्याला हकलून द्यायला लागले. शेवटी चिन्ना रडायला लागला आणि म्हणला की आता आपणच भगवंतासमोर जायचं. मग त्यानं लपत छपत लपत छपत डोंगरावरून जाण्याचा प्रयत्न सुरू केला आणि मंदिराजवळ जाता जाता तिथल्या ब्राह्मणांनी त्याला पाहिलं आणि तू अंत्यज असून अशा अपवित्र अशा चमड्याच्या चपला घेऊन या पर्वतावर चढलास, द्या त्याला ढकलून, मारा त्याला, असं म्हणून सर्व लोकांनी त्याला कड्यावरून ढकलून दिलं.
परंतु भगवंताला भक्ताचं दुःख पाहवलं नाही आणि शंख चक्र गदा पद्म धारण करून भगवान व्यंकटेश तिथे प्रकट झाले आणि भगवंतानी चिन्हाला सहज झेललं आणि त्याच्या चपला स्वीकार केल्या आणि भगवंतानी त्याला असा आशीर्वाद दिला, असं वचन दिलं की या चपला मी जेव्हा पद्मावतीला भेटायला जाईल तेव्हा मी नेहमी धारण करेल आणि जेव्हा मी तिला भेटून वापस येईन तेव्हा मी ह्या चपला त्या पर्वतावर वापस ठेवीन. आणि असं म्हणून भगवान अंतर्धान झाले. आणि अशा प्रकारे एका सामान्य भक्ताचा निस्वार्थ निस्सीम भक्तीवर भगवंतानी प्रसन्न होऊन दर्शन दिलं. असे श्री करुणामयी कारुण्यमयी व्यंकटेश भगवान त्यांची आपण ही आज कथा श्रवण करत आहोत. म्हणून भगवान व्यंकटेशाच्या हृदयामध्ये कारुण्य लक्ष्मी राहते, भूत कारुण्य लक्ष्मी. आणि भगवंतांनी खडग धारण केलेले, शस्त्र धारण केलेलं आहे. मग त्या खडगामध्ये कोणती लक्ष्मी राहते? तर म्हणे भगवंताच्या खडगामध्ये अग्रभागामध्ये शौर्य लक्ष्मी राहते. आणि शौर्य लक्ष्मी भगवंताने एखाद्या असुराला मारायचं ठरवलं तर त्याला कोणीही वाचवू शकत नाही, अशी शक्ती या खडगामध्ये आहे. शौर्यलक्ष्मी असुरांचा नाश करते. आणि आता पुढं कीर्ती लक्ष्मी ही म्हणजे शास्त्र असं सांगतं की भगवंताच्या गुणवर्णनामध्ये कीर्ती लक्ष्मी राहते. म्हणजे आपली कीर्ती वाढावी, लोकांनी आपलं कौतुक करावं, मान प्रतिष्ठा आपल्याला प्राप्त व्हावी असं जर आपल्याला वाटत असेल तर भगवंताचे, भगवान व्यंकटेशाचे गुणवर्णन ऐकावे असं शास्त्र सांगतं. आणि भगवंताच्या सर्वांगामध्ये सुद्धा एक लक्ष्मी राहते बरं, पूर्ण सर्वांगामध्ये एक लक्ष्मी राहते, ती म्हणजे सौम्य लक्ष्मी. म्हणजे भगवंताच्या सर्वांगामध्ये सौम्य लक्ष्मी राहते, म्हणून भगवान अतिशय कोमल आहेत. आणि अतिशय कोमल असलेले भगवान जे परमात्मा आहेत, भगवान व्यंकटेशाला आम्ही नमस्कार करतो आणि त्यांना आम्हाला सर्व साम्राज्य लक्ष्मी उपभोग द्यावा अशी भगवान व्यंकटेशाच्या चरणी प्रार्थना करतो. म्हणून या सर्व लक्ष्मींची प्रार्थना करून प्राप्ती व्हावी असं आपल्याला वाटत असेल तर या श्री व्यंकटेश बालाजी कथेचं श्रवण अगदी श्रद्धा भक्तिभावाने करावं असं हे महात्म्य शास्त्रामध्ये सांगितलं गेलं. मग ही बालाजी कथा कुणी कुणाला सांगितली, आता आपल्याला हे पाहायचं, याचं चिंतन आपण करायचं आहे. आता शास्त्र असं सांगतं की 18 पुराणं आहेत, काही उपपुराणं सुद्धा आहेत. आणि शास्त्र असंही सांगतं की या 18 पुराणांमध्ये आणि काही उपपुराण.
मध्ये सुद्धा भगवान व्यंकटेशाचं चरित्र आपल्याला सापडतं. संक्षिप्त स्वरूपामध्ये या सर्व पुराणांमध्ये भगवान व्यंकटेशाचं चरित्र आपल्याला सापडतं आणि या सर्व उपपुराणांचा, शास्त्रांचा अभ्यास करून ही व्यंकटेश कथा रचलेली आहे आणि त्याचा आपण आज चिंतन करणार आहोत. मग आता ही कथा कुणी कुणाला सांगितली? तर म्हणे नैमिषारण्यामध्ये 88,000 शौनकादी ऋषी बसलेले होते आणि त्यांनी सूत महर्षींना प्रश्न केला की हे सूत महर्षी, तुम्ही इतिहासाला जाणणारे आहात आणि आम्हाला भगवान व्यंकटेशाचं शास्त्र तुम्ही आम्हाला सांगा, त्यांची महिमा तुम्ही आम्हाला सांगा, असं शौनकादी ऋषींनी सूत महर्षींना सांगितलं. तेव्हा आता आधी आपण हे जाणून घेऊ की शौनकादी ऋषी नैमिषारण्यामध्ये कशासाठी बसले होते. कारण एक एक प्रत्येक गोष्ट जर आपण जाणून घेतली तर ती अजून व्यवस्थित लक्षात येते. सत्रम सर्गाय लोकाय सहस्त्र सममासतः, म्हणजे 1000 वर्षांची त्यांनी तपस्या सप्ताह ठेवला होता, 1000 वर्षांचा. आणि त्या सप्ताहामध्ये भगवत चिंतन सुरू होतं. यामध्ये ते काय काय करायचे बरं? भगवंताचं कीर्तन करायचे, पूजा करायचे, अर्चना करायचे, प्रार्थना करायचे आणि अनेक वेगवेगळ्या कथाही ते ऐकायचे. आणि सूत महर्षी कोण होते? तर जे कथा सांगायला बसलेले आहेत ते कथावाचक आहेत आणि व्यासपीठावर बसलेले कथावाचक म्हणजेच सूत महर्षी. हे पुराणिक आहेत, सर्व धर्मशास्त्रांचा त्यांना इतिहास माहीत आहे. सर्व पुराणांचा इतिहास जाणून अभ्यास करून वेदांचा सुद्धा त्यांनी अभ्यास केलेला आहे. मग सूत महर्षी उत्तम वक्ता आहेत म्हणून शौनकादी ऋषींनी त्यांना विनंती केली की भगवान व्यंकटेशाचं आम्हाला चरित्र ऐकायचं आहे. हे ऐकून सूत महर्षींना खूप आनंद झाला. आणि